सर्वांना मी मंचावर स्थानापन्न होण्याची विनंती करते. उपस्थित सर्वांना मी विनंती करते, त्यांनी पायातील पादत्राणे काढून सामूहिक बुद्धवंदनेसाठी उभे राहावे. तसेच डॉक्टर प्राचार्य सत्यपाल भंतेजींना मी विनंती करते, त्यांनी सर्वांना त्रिशरण आणि पंचशील द्यावे.
खाडे सरांचे स्वागत करण्यासाठी डॉक्टर किशोर साळवे सरांना करण्यासाठी PS शारीरिक शिक्षण संस्थेचे प्राचार्य शिवाजी सूर्यवंशी सरांना मी आमंत्रित करते. पुढील स्वागतासाठी ॲडव्होकेट हर्षदाताई शिरसाट यांचे स्वागत करण्यासाठी मी माननीय अशोक पटवर्धन सरांचे स्वागत करण्यासाठी मिलिंद कला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली प्रधान मॅडम मी यांना विनंती करते. त्यांनी सरांचे शॉल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करावे. टाळ्या वाजवाव्यात सर्वांनी. सरांचे सत्कार करण्यात येत आहे.
बंदेजी, बंदेजी, पुढे घ्या.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सरांचा सत्कार आणि स्वागत करावे.
आदरणीय भिक्खू संघ, आजचे प्रमुख पाहुणे, सर्व मंचावरील उपस्थित मंडळी आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज जे सरकार सत्कार मूर्तीने जे भाषण केलं त्याच्यातच सगळं काही आलं असं मला वाटतंय. मी याच्यापेक्षा दुसरं काय बोलू आता आपणाला?
मुंडे सरकार जेव्हा होतं त्या काळामध्ये मी 150 कोटीचा अर्ज केला होता. त्यांनी माझ्याकडे पाहिलं, आम्ही टेबलावर बसलो होतो. काय डॉक्टर साहेब, गायकवाड साहेब, चेअरमन साहेब, बाबासाहेब असे 3-3.5 कोटी रुपये त्यांनी दिले आणि त्याच्यामध्ये आपण स्टेडियम बांधलं. जिम्नॅशियम हा जेवढा मोठा आहे की आज शहरामध्ये तेवढा नाही. नीट प्रकारे खर्च होईल त्याची खबरदारी मी घेतो आणि आपणाला वचन देतो. आज मला बोलता येणार नाही, कधीतरी प्रसंग आल्यावर पाहू आपण काय ते जिवंत राहिलं तर. आजच्या सत्कार मूर्तीने जे 500 कोटी रुपयाची मदत केली त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी आपला आभारी आहे.
नमो बुद्धाय. आज पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मंत्री महोदयांचे सत्कार समारंभ ठेवण्यात आले. मला प्रास्ताविक करणार नव्हतो, प्रास्ताविक एवढ्यासाठी घेतले की आज आचारसंहिता बाबासाहेब आंबेडकरांनी 8 जुलै 1945 रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, हे आपण सगळे जाणतोच. शिक्षण हाच मानवाचा उद्धाराचा खरा मार्ग आहे असे त्याने बालपणापासून जाणले होते. म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाची आस धरून शिक्षण घेण्यासाठी देश विदेश कुठं कुठं गेलं नाही काय हे सर्व तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे. खरं म्हणजे संस्थेच्या बाबतीमध्ये संस्थेतली लोकं आता माझ्यानंतर अध्यक्षीय भाषणामध्ये आदरणीय डॉक्टर SP Gaikwad साहेब व्यवस्थितपणे बोलतील, ह्याबद्दल तुम्हाला सांगतीलच. मी एवढेच म्हणू इच्छितो की ह्या संस्थेला संस्था स्थापन करून किंवा मिलिंद महाविद्यालय 1950ला स्थापन करून शिक्षणाच्या द्वारे सर्वांना आपण ज्यांना आपण बाबासाहेबांना आपण हे जो आदर्श मानतो, बाबासाहेबांनी 1945 साली स्थापन केले करून म्हणजे पीपल्स एज्युकेशन संस्था स्थापन करून इतक्या संस्था त्या काळात उभ्या केल्या आहेत, तर त्यांचे वारसा सांगणारे आपण ते संस्था पण व्यवस्थितपणे संस्थेच्या बद्दल बोलतो. संस्थेला जे जे पैसे दिलेले आहेत तुम्हाला, एक असेल किंवा नालंदा असेल, तक्षशिला असेल, त्या काळामध्ये जसं स्वयंभू होतं साहेब, आता तुम्ही असेपर्यंत हे पीपल्स एज्युकेशन संस्था एक स्वयंभू होईल, कोणावर डिपेंडंट नाही राहणार, यासाठी काय करता येईल का बघून त्या पद्धतीने थोडीशी आपण आपल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला मदत कराल. आणि तुम्ही जर मदत करत असाल, आम्ही हे जे काय बाबासाहेबांचे स्वप्न होतं ते तडीस आपण घेऊन जाणार, त्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही, एवढीच ग्वाही देतो. आणि आज जास्त मी माझे हे वाढवण्यापेक्षा इथंच थांबतो. जय भीम, जय हिंद.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पीपल एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेला शैक्षणिक आणि भौतिक सुविधांचा विकास करण्यासाठी 500 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, आमचे स्नेही माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर SP गायकवाडजी, उपस्थित असलेले माजी महापौर शिवसेनेचे नेते नंदकुमारजी घोडेले साहेब, पटवर्धनजी, हर्षदाताई, सांगलीहून आलेले संस्थेचे ट्रस्टी श्रीमान CRG Sanglikar.
Tathagata भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित आदरणीय भिक्खू संघ, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गायकवाड साहेब, चंद्रकांत सांगलीकरजी, विठ्ठल खाडेजी, अभिजित वाडेकर, डॉक्टर वैशाली प्रधान, कल्पना नव्हती म्हणून तेही गोंधळलेले होते. सांगलीकर आले, सांगलीहून आले, 500 कोटी रुपये दिले तर 500 तर शब्द चांगले बोला, पण त्यांनी थोडक्यात घेतलं आचारसंहिता. आमच्याकडे काही आचारसंहिता नाही आहे आणि आचारसंहिता जरी असली तरी हा कार्यक्रम हा त्या आचारसंहितेच्या पलीकडचा आहे. परंतु मला या ठिकाणी जेव्हा सत्काराला बोलवलं, डॉक्टर वैशाली प्रधान आल्या, गायकवाड सर आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुमचा सत्कार ठेवायचा आहे, तुम्ही या संस्थेला 500 कोटी रुपये दिले त्यामुळे तुमचा सत्कार करणं आवश्यक आहे किंवा आम्हाला आमचं मत म्हणतंय, पण तुम्ही हा आमचा सत्काराचा जे आम्ही तारीख देतो ती तारीखाला तुम्ही आलं पाहिजे, आवर्जून आलं पाहिजे, असा त्यांचा आग्रह होता म्हणून मी आज आलो. पहिली बातमी जेव्हा ही आली बाहेर, कॅबिनेट जेव्हा झाली, 15 दिवसा 3 आठवडे झाले असतील, कॅबिनेटमध्ये जेव्हा हा प्रस्ताव आला आणि प्रस्तावला मान्यता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व कॅबिनेट मंत्री यांनी मिळून जेव्हा त्या प्रस्तावाला मान्यता दिली त्या टायमाला माझ्या मनामध्ये एक वेगळा भाव आला आणि ज्या शहरामध्ये मी शिकलेलो आहे, ज्या शहराचं मी प्रतिनिधित्व करतोय, त्या शहराला आणि मुंबईच्या कॉलेजला सुद्धा 500 रुपये देण्याचा योग आज माझ्या खात्याचा मंत्री असल्यामुळे मला मिळाला. खऱ्या अर्थानं मी स्वतःलाच भाग्यवान समजायला लागलो. कधी कधी असं होतं, ज्या गोष्टी आपण अनुभवत नाही किंवा आपण कल्पनेत आणत सुद्धा नाही, ती एखादी गोष्ट आपल्या हातून होऊन जाते. मला तो ठराव मंजूर झाल्याबरोबर ते सगळं स्वप्न बॅकमध्ये जाऊन मी तो विचार करत होतो. ते मिलिंद कॉलेज, ते ग्राउंड ज्याला 1995च्या युतीच्या सरकारमध्ये जवळपास 2 का 3 कोटी रुपये मिळाले होते आणि त्यावेळेचा असलेला आनंद, ते माननीय गोपीनाथ मुंडे होते म्हणून ते मिळाले. विक्रम काळेजी या आपल्याकडच्या संस्थेला सरकारतर्फे तसा कधीही निधी मिळालेला नाही. ते कोणतीही संस्थाचे हे पाहून नाही जात. मुलाचा वाढदिवस एक वेळ विसरतील आणि तुमच्यासारखे बायकोचा वाढदिवस तर लवकर विसरतात, याची मला कल्पना आहे. एक दोनच हसलेत, बाकीचे दिवशी उभं तरी हसलो तर बायकोला कळालं तर कसं होईल. हा वाढदिवस आपण कधीही विसरू शकतो, पण 14 एप्रिल कोणाच्या आयुष्यात कोणी विसरू शकतं? त्यांनी आम्हाला माणूस बनवलंय, ज्यांनी आम्हाला माणूस बनवलंय त्या जल्लोषामध्ये आम्ही जाणारच. ही नवी पिढी सुद्धा म्हणते, म्हणून ही गर्दी वाढत चाललेली. ही गर्दी त्याची आहे, त्या महामानवाला सलाम करण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी ती गर्दी आहे. ही गर्दी म्हणून गर्दी नाही, हा बाबासाहेबांचा विचार हे लाखोच्या जनसमुदायाने चालत जातो. त्या टायमाला प्रत्येकाला कुणाला इच्छा असो का नसो, प्रत्येक जण दुसऱ्या दिवशी कव्हरेज त्याला देतं. लाखो भीम सैनिक रॅलीमध्ये सामील. मी हे यासाठी सांगतो, त्या अधिकाऱ्याला बोलायला तर हे काय म्हणजे साहेब असंच आहे, थोडंसं करतो आम्ही. 55 कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार झाला. ते 14 तळे जे आहे ना, तुम्हाला 14 तळात पाणी कसं प्यायचं तर तिथं ते पाणी प्यायसाठी सुवर्ण मंदिर पाहिलं, त्या धर्तीवर तिथं आपण ते करतोय, त्याला 55 कोटी रुपये आपण खर्च करतोय. 55 कोटी. अण्णाभाऊ साठे 1.5 दिवस शाळा शिकलेला माणूस साहित्यरत्न होतो. त्याच्या गावाकडे जर तुम्ही जाऊन पाहिले तर तुम्हाला आजही लाज वाटेल. त्यांना म्हणलं चिंता करू नका, sanjay shirshat आहे आणि मंत्रिमंडळात आहे आणि कॅबिनेट आहे, पैशाची कमी पडणार बिलकुल नाही पडणार. काय करायचंय? जर करायचं तर मनापासून करू ना. चांगलं काम करण्यासाठी अडवतो कोण? पाहतो मी त्याला.
मंत्री असं बोलत नसतात, त्याला सोबत नाही, परंतु मी बोलतो यासाठी की आपण चांगलं काम करतो तर चांगल्या कामाला प्रत्येकजण सपोर्ट करतो. तुम्ही एक लक्षात घ्या, एखादा रस्ता बनवताना आग्रह धरणं ठीक आहे, परंतु त्याच्यातून स्वार्थ आहे असे म्हणणारे 100 भेटतील, परंतु ज्या बाबासाहेबांची संस्था आहे त्या संस्थेचं एखादी वीट जरी रचायची असली ना, कोणी शंका घेऊ शकणार नाही, एवढं चांगलं काम आपण करू. शंका आणि हे काम सरकारी यंत्रणाच करणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी आमचे अधिकारी, आर्किटेक्ट सर्वजण येणार. आमचा प्लॅन ऑलरेडी रेडी आहे, काय काय करणार आहोत सगळं रेडी आहे. त्याचं एक आपण मॉडेल सुद्धा तयार करणार आहोत, त्याची डॉक्युमेंटरी तयार करणार आहोत, हे सर्वांना पब्लिश सुद्धा करणार आहोत. हे सर्व आम्ही करतोय. पुढच्या आठवड्यामध्ये अधिकारी येतील, पुन्हा जागेची पाहणी करून कामाचा सुरुवात कशी लवकर करायची त्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. नाही तर घोषणा झाली, सत्कार झाला, पैसे कुठे आहे असं म्हणायला नको. उगाच सत्काराला गेलो तो, उगाच त्याचं माणसाचं बोर भाषण ऐकलं आणि चाललो उठून आलो असं तुमच्या मनामध्ये येऊ नये. जे बोलतो ते करायची ताकद आपल्यात आहे तर ते बोललं पाहिजे. म्हणून आजचा हा सत्कार माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी सर्वात मोठा सत्कार आहे. माझ्यासाठी सत्कार मोठा आहे. सत्कार अनेक होतात, त्याच्या त्या सत्कारामध्ये ह्या सत्कारामध्ये फरक आहे. बाबासाहेबांच्या भूमीवर मला पाय ठेवायला मिळाला, त्या भूमीतल्या लोकांशी मला भेटायला मिळतंय आणि ते लोक आज काही का असेना माझे दोन शब्द ऐकतायत. बाबासाहेब, ही ताकद तुम्ही मला दिली, त्या ताकदीच्या जोरावर मला बोलायची संधी मिळाली, म्हणून त्यांचे आभार आणि तुमच्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम.
आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी 8 जुलै 1945ला स्थापन केली. त्या शिक्षण संस्थेला महाराष्ट्र शासनाकडून 500 कोटी रुपयाची विकास निधी देण्यात आलेला आहे. हा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा निर्णय सन्माननीय नामदार सामाजिक न्यायमंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सहकार्याने प्राप्त झालेला आहे. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर SP Gaikwad साहेब आणि त्यांच्यासोबत असलेले संस्थेचे ट्रस्टी CR Sanglikar साहेब, कार्यकारी मंडळाचे सदस्य प्राचार्य डॉक्टर विठ्ठल खाडे, भीमराव आंबेडकर साहेब, शिलाराणी, डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सर, डॉक्टर उपगुप्त भंतेजी यांच्या सर्व सहकार्यानं हा निधी प्राप्त झाला. त्या सर्व निधीचं नेतृत्व डॉक्टर SV Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली हा निधी प्राप्त झालेला आहे आणि तो बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या विकासाकरता निधी वापरला जाईल अशी खात्री आम्ही सर्वांच्या वतीनं आपल्याला देऊ इच्छितो.
हा पैसा संस्थेच्या कामासाठीच खर्च केला जाईल आणि हे जनतेच्या समोरच खर्च केला जाईल अशी मी आपल्याला चेअरमन या नात्यानं ग्वाही देतो. त्यात कुठल्याही प्रकारची कसूर होणार नाही आणि निधी हा लवकरात लवकर खर्च केला जाईल.
मला हा सगळा अनुभव आहे. मी आतापर्यंत बरेचसे इतर कामं केलेलं आहे. महाडचे सुद्धा काही कामं माझ्या काळामध्ये झालेलं आहे. हे सांगणं उचित नाही, हे माझं कर्तव्य म्हणून केलेलं आहे. हे काही सांगण्यासाठी केलेलं नाही आणि माझी बोलण्याची इच्छा नसते. कोणाला पाणी बोलायचं.
ठीक आहे, चालेल.